शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या आलेल्या आहेत. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवले तर रोजची रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी, खरीप हंगामासाठी यंदा उपलब्ध होणार सत्तावीस हजार क्विंटल बियाणे. महाबीजकडून होणार सर्वाधिक बियाण्यांचा पुरवठा. सध्या स्थितीला कापसाला यंदाही सर्वाधिक पसंती राहणार. नंदुरबार जिल्ह्यातील माहिती. शेतकऱ्यांसाठी आता मोठा दिलासा, फक्त दोनशे रुपयांमध्ये आता जमीन मोजणी होणार आहे. आता सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे कमी रकमेमध्ये जमीन मोजणी करता येणार. ई के वाय सी करूनही अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षाच. वेळोवेळी सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर ई के वाय सी करण्याचे आवाहन देण्यात आले होते, मात्र अजून काही मदत काही शेतकऱ्यांना मिळाली नाही. मात्र काही जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम ही चांगल्या प्रकारे सुरू आहे. आता सध्या स्थितीला पेरणीची वेळ आता जवळ आलेली आहे, यामुळे शेतकऱ्यांना जे आहे ती चांगला आता दिलासा मिळणार असून काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा होत आहे. कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम येत आहे त्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चौवेचाळीस हजार लाडक्या बहिणींना मिळाल्या साड्या, लाडक्या बहिणी झाल्या खुश. तसेच शेतकरी मित्रांसाठी देखील खुशखबर आलेली आहे. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चालावं. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची अपडेट देऊ. पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांना धानाच्या बोनसची प्रतीक्षा. हेक्टरी वीस हजार रुपयांचे बोनस सरकारने वाटप करण्याचे जाहीर केलेले होते, मात्र अद्याप तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती धानाचे बोनस जमा झाले नाही. अवकाळी पावसाने लातूरमधील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. अवकाळीचा कहर सुरूच, डाळिंब बागांना फटका. पंढरपूर तालुक्यातील परिस्थिती सध्या स्थितीला मुसळधार पावसाने नदी नाल्यांना देखील पाणी आले. कांद्याला सरासरी तीन हजार रुपये दर देण्याची मागणी मंत्र्यांच्या दालनामध्ये देखील ही मागणी करण्यात आलेली आहे. सध्या स्थितीला कांद्याचे दर कमीच. महत्त्वाची बातमी, जामखेड तालुक्यातील ठिबकचे अनुदान रखडले. पाचशे त्रेसष्ट शेतकऱ्यांचे एक्क्याऐंशी लाख रुपये दोन वर्षापासून अनुदानाच्या प्रतीक्षेत शेतकरी. एकीकडे भाव नाही आणि दुसरीकडे कांदा चाळीत सडतोय अशी परिस्थिती सुरू. सध्या स्थितीला अवकाळी पावसाने मोठा जोर धरला. शासकीय रुग्णालयांना आता जे आहे ती बोगस काही ठिकाणी औषध पुरवठा केल्यामुळे आता कारवाई करण्यात आलेली आहे. शासकीय रुग्णालयात ही स्थिती. पेरणीच्या आशा पल्लवीत, पेरणीसाठी बी बियाणे खतांची जुळवाजुळव सुरू. पेरणीसाठी जे आहे ते चांगला पाऊस झाला का नाही असा प्रश्न देखील उपस्थित आहे. काही ठिकाणी ओढे नाले वाहत असल्यामुळे पेरणीसाठी पोषक वातावरण.
पीक विमा आला, शेतकऱ्यांना दिलासा. आता जिल्ह्यांच्या याद्या देखील जाहीर. कोणत्या जिल्ह्यात किती पीक विमा मिळणार, जिल्ह्यांची नावे देखील आता पाहायला मिळतील. तुमच्या जिल्ह्याची देखील पाया बातमी पाहायला नक्कीच मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. आता पीक विमा जमा झालेला आहे. यामध्ये मागील वर्षाच्या खरीप हंगामामध्ये सांगोला तालुक्यात देखील नुकसान झाले होते, याही ठिकाणी पैसे मिळाले. तसेच दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आहे सोलापूर, सोलापूर या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाचा नांदेड जिल्हा, पैसे वाटप आता सुरू झाले आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुमच्या देखील जिल्ह्याची बातमी पीक विम्यासंदर्भातील नक्कीच पाहायला मिळेल. तसेच महत्त्वाची बातमी, पावसाळ्याच्या तोंडावर शेतकऱ्यांची जी आहे ते आता खरीप हंगामाची तयारी सुरू आहे. सध्या स्थितीला पावसामुळे काही ठिकाणी शेती कामे आता थांबलेली आहेत, कारण की मध्यम ते जोरदार पाऊस रोजची रोज सुरू झालेला आहे. महत्त्वाची बातमी, पंजाबराव डख साहेब आणि हजारो शेतकऱ्यांनी इनोवेज एकशे आठ सोयाबीनची लागवड केली आणि गेल्या वर्षी एकरी आठ ते पंधरा क्विंटल प्रति एकर उत्पादन मिळाले. त्यामुळेच यावर्षी सुद्धा इनोवेज एकशे आठ सोयाबीनला अतिशय मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्राशी संपर्क साधू शकता किंवा नव्याण्णव त्र्याण्णव दहा एकोणचाळीस झिरो एक वर दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. ही व्हरायटी तुम्हाला मिळून जाईल. इनोवेज एकशे आठ ही सोयाबीन व्हरायटी उत्पादनाला चांगली. मान्सूननं श्रीलंकेच्या बहुतांश भाग व्यापला. शेतकरी मित्रांसाठी खुशखबर, आता राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार. मान्सूननी आता चांगली प्रगती केल्याचं देखील पाहायला मिळाल्याने शेतकरी आनंदी. महत्त्वाची बातमी, सौर कृषी पंप मिळेनात, वीस हजार शेतकरी प्रतीक्षेमध्ये. जिल्ह्यात राज्य शासनाच्या योजना बोजवारा, पैसे भरूनही दोन महिन्यांपासून ही स्थिती पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर जे आहे ते सोलार पंप देखील मिळावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. सध्या स्थितीला आता काहींचे ठिबकचे अनुदान देखील राहिल्याची बातमी समोर आली आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. होय, शेतकरी मित्रांसाठी खुशखबर म्हणजे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारकडून अनुदान हे आता वर्ग केले जाणार आहे व हे अनुदान आता सर्व शेतकऱ्यांना मिळवता येणार आहे. ज्यांना मिळत नाही त्यांना देखील हे अनुदान मिळवता येणार असून शेतकऱ्यांना फळबाग लागवड करा आणि शासकीय अनुदान मिळवा. यामध्ये जिल्ह्यात फळबाग लागवडीकडे वाढता कल देखील पाहायला मिळत आहे. तसेच अनेक पिकांची आता फळांची लागवड देखील शेतकरी करत चाललेले आहेत. सध्या स्थितीला तुम्ही जर फळ लागवड केली तर तुम्हाला आता सरकारकडून अनुदान म्हणजे चांगली मदत ही मिळणार आहे. यामुळे तुम्हाला चांगलाच दिलासा मिळू शकतो. पेरणीच्या तोंडावर एक खुशखबर म्हणजे आता पीक विमा वाटप होणाऱ्या पुढील जिल्ह्यांची नावे आलेली आहेत, ते आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला.
मोसमी पावसाला वेग, येत्या तीन दिवसात देवभूमी केरळमध्ये पावसाचे होणार आगमन. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पावसाने चांगला जोर पकडलेला आहे. तसेच आता मान्सूनने देखील चांगली प्रगती केलेली आहे. महत्त्वाची अपडेट, चक्रीवादळाचा धोका, मुंबईमध्ये देखील हाय अलर्ट. पुढील छत्तीस तासात चक्रीवादळ धडकणार का, मोठा प्रश्न. मात्र सध्या स्थितीला तीव्र कमी दाबाची स्थिती ही कमी दाबाची पाहायला मिळत आहे. यामुळे राज्यात मुसळधार पाऊस वाढण्याचा अंदाज. शेती खर्चात वाढ, शेतकरी मेटाकुटीला. सध्या स्थितीला शेतीसाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी महाग झालेल्या आहेत. यामुळे सध्या स्थितीला शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. तसेच लवकरात लवकर शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा द्यावा. ज्यांना देखील पीक विम्याची रक्कम मिळाली नाही त्यांना देखील सरकारने पीक विमा द्यावा, कारण की ऐन पेरणीच्या तोंडावर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. मान्सून वेगामध्ये लवकरच केरळ गाठणार, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या स्थितीला मान्सून चांगल्या वेगात पाहायला मिळत आहे. तसेच आता मुसळधार स्वरूपाचा पाऊस मे महिन्यातच ब बरसत असल्याने शेतकरी हैराण. अवकाळी पावसामुळे भोकरदनला चाळीस टन कांदा भिजला. भोकरच्या शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. पावसापुढे शेतकरी हतबल. सध्या स्थितीला आलेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे नुकसान देखील झालेले आहे. यामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. लवकरात लवकर भरपाई द्यावी अशी मागणी. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच केंद्र सरकारकडून पीएम किसान योजनेची रक्कम ही आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमची प्रतीक्षा संपलेली असून पीएम किसान योजनेचा आता हप्ता तुमच्या बँक खात्यात म्हणजेच एकोणीसाव्या हप्त्याचे पैसे मिळाले. आता विसावा हप्ता हा तुमच्या बँक खात्यात वर्ग केला जाणार आहे. जर तुम्हाला आता विसावा हप्ता पीएम किसानचा पाहिजे असेल तर आता लवकरात लवकर तातडीने एक काम करायचं आहे, म्हणजे Aadhaar card, mobile number link करून ठेवा. त्यानंतर ई के वाय सी नसेल तर लवकरात लवकर आता ई के वाय सी करून ठेवणे गरजेचे आहे, जेणेकरून पीएम किसान योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात सरकारकडून जमा केले जातील. अजून पीक विमा देखील वाटप होणार आहे. जिल्ह्यांची बातमी आपण पुढे पाहणार आहोत, व्हिडिओ बघा. मातीमोल कांद्यामुळे शेतकरी संतप्त, कृषी कृषी मंत्र्यांच्या दारात कांदा उतरण्याचा इशारा. सध्या स्थितीला कांद्याचे दर हे घसरलेले आहेत. मागील काही दोन ते तीन महिन्यापूर्वी कांद्याचे दर तीस रुपये किलो, चाळीस रुपये तर काही ठिकाणी पन्नास रुपये किलोपर्यंत देखील गेलेले होते. मात्र सध्या स्थितीला कांद्याच्या दरामध्ये घसरण सुरू आहे. यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहेत. कांद्याला तीस रुपयांचा तरी दर मिळावा शेतकऱ्यांची अपेक्षा. महत्त्वाची बातमी, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सध्या स्थितीला कापसाला सात हजार आठशे पासष्ट रुपयांचा दर मिळत आहे. कापसाच्या दरामध्ये आता काही ठिकाणी चांगली सुधारणा झालेली आहे. अद्याप तरी कापसाला आता चांगला दर आठ हजार रुपयांपर्यंत मिळत नसल्याची स्थिती.
महत्त्वाची बातमी, पीक विमा भरपाईचे तीन हजार सातशे वीस कोटी रुपये मिळणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात. काही ठिकाणी रक्कम वाटप सुरू. यामध्ये आता जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. पहिला जिल्हा बीड आहे. बीड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता जमा होत आहेत. आता व्हिडिओ बघत चला, तुमच्या जिल्ह्याची देखील बातमी पाहायला मिळेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसेच पुढील क्रमांकाचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हेक्टरी सोळा हजार, काहींना दहा हजार रुपये तर काहींना एकवीस हजार रुपयांपर्यंतची मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सुरू करण्यात आलेली आहे. तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा यवतमाळ, चौथ्या क्रमांकाचा जिल्हा वाशिम आहे. याही ठिकाणी आता रक्कम वाटप सुरू असल्याने शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे आता येत आहेत. अजून कोणते जिल्हे आहेत आपण पुढे पाहूयात. कुठल्या पिकाला खत काय द्यायचं हे आता कृषी ॲपवर कळणार. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर कुठल्या पिकाला खत काय द्यायचं हे आता कृषी ॲपवर कळणार आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा. महत्त्वाची बातमी, पावसाचे ढग धडकी भरवणार, समुद्रात अवकाळी विक्राळ. सध्या स्थितीला लाटा उसळणार. पुढील चोवीस तास ते अठ्ठेचाळीस तास राज्याला धोका आहे. मध्यम ते मुसळधार पाऊस राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड तसेच विचार केला तर इकडे सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, मुंबई, ठाणे, पालघरचा भाग असेल, सिंधुदुर्ग असेल, तसेच काही भाग पुण्याचे असतील, अहिल्यादेवीनगर, बीड जिल्ह्यातील उत्तरेकडील देखील भागात मुसळधार पाऊस होणार. पावसामुळे दानादान. मान्सूनपूर्व पावसाने राज्यातील अनेक भागात दानादान उडवलेले आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. खानदेशात, मराठवाड्यात व विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. सर्वाधिक जोर पश्चिम पश्चिम महाराष्ट्र, कोकणामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहील. महत्त्वाची बातमी, ट्रॅक्टर अनुदान लाभार्थी हिस्स्याच्या नावाने पैसे उकळले. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे तक्रार पाहायला देखील मिळत आहे. ट्रॅक्टर अनुदान लाभार्थी हिस्स्याच्या नावाने पैसे उकळल्याची माहिती. पोर्टलवर नोंदणी नाही केली तर अकरावीचे ॲडमिशन अडणार. एकवीस पासून आता सध्या स्थितीला नोंदणीला सुरुवात. अठ्ठावीस मे पर्यंत करता येणार नोंदणी. नागपूर विभागात कुठल्या शाखेच्या किती जागा हे देखील आलेले आहे. लवकरात लवकर पोर्टलवर नोंदणी करा, अन्यथा ॲडमिशन नाही. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अशा रोजची रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तसेच आता पीक विमा नुकसान भरपाई वाटप सुरू आहे. पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये देखील आता लवकरच वाटप केले जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो. याबाबत आता सर्व काही सविस्तर बातमी आपण पुढील व्हिडिओ देणार आहोत. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्कीच टाका, जेणेकरून रोज अपडेट पाहायला मिळतील. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.